कोपरगाव शहरातील विविध भागातून मागील 2 वर्षात चारचाकी वाहने चोरी झाल्याच्या अनेक घटना समोर आल्या होत्या. एक प्रकारे ते सत्र सुरू झाले होते. कोपरगाव शहरातील खडकीनजीक असलेल्या साईप्रभानगरमध्ये पुन्हा एकदा चारचाकी वाहन चोरी झाल्याची घटना समोर आली आहे. कोपरगाव शहरातील साईप्रभा नगर येथील 45 वर्षीय चंद्रभान साहेबराव भागवत यांनी त्यांच्या मालकीची असलेली एर्टिगा चारचाकी गाडी क्रमांक MH 16 BZ 2965 ही त्यांनी राहत्या घरासमोर मोकळ्या जागेत लावलेली असताना अज्ञात चोरट्यांनी सदर गाडी चोरून नेली आहे. सदर चोरीची घटना 22 ऑगस्ट रात्री 11:30 ते 23 ऑगस्टच्या सकाळी 10:30च्या दरम्यान घडली आहे. आपली गाडी चोरी झाल्याचे लक्षात आल्यानंतर भागवत यांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेत त्याबाबत तक्रार दाखल केली आहे. सदर चोरी प्रकरणी शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला. पुढील तपास शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहे. सदर चोरांचा ताबडतोब शोध लावून माझी गाडी परत मिळावी व पोलिसांची गस्त साईप्रभा नगरसह सर्वत्र वाढविण्याची मागणी भागवत यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
माझे नाव चंद्रभान साहेबराव भागवत आहे. मी साईप्रभा नगरमध्ये राहतो. रात्री 11, 11:30ला मी गाडी लावली, म्हणजे गाडी जागेवर होती, लॉक करून घरात गेलो. त्याच्यानंतर सकाळी उठलो 6 वाजता, गाडी बघितली असता गाडी जागेवर आढळून नाही आली. तर मी आजूबाजूचे शेजारच्यांना उठवून आजूबाजूला गाडीचा शोध घेतला. बाजूला कॅमेरा आहे, त्याचं फुटेज घेतला असता त्यात माझी गाडी व तिच्यामागे एक स्विफ्ट डिझायर कंपनीची गाडी अशा दोन गाड्या 3 वाजून 20 मिनिटांनी जाताना दिसल्या. तर माझी गाडी ही त्या स्विफ्ट डिझायरवाल्यांनी चोरून नेल्याचा माझा संशय आहे. तरी मी कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल केलेली आहे. तरी पोलीस स्टेशनने माझ्या गाडीचा शोध घेऊन मला ती परत मिळवून द्यावी ही कळकळीची विनंती.
तुम्ही गाडीचा व्यवसाय वगैरे करत होते का?
हो, मी गाडी व्यवसाय करतो. तर छोटे मोठे भाडे मारून घराचा उदरनिर्वाह करतो. आता तीच गाडी चोरीला गेल्यामुळे माझ्या पुढं उपासमारीची वेळ आलेली आहे. प्लस गाडीवर कर्ज पण आहे आणि आता इथून पुढं काय करावं ते सुचेनासं झालेलं आहे. तरी मला कोपरगाव पोलीस स्टेशनने सहकार्य करून माझी गाडी मिळवून द्यावी ही मी विनंती करतो.